नाशिकला South Indian Educational and Welfare असोसिएशनचे Flying Start Pre Primary English Medium School, Sauparnika, plot क्रमांक 18-19, अनुक्रमांक 893, इंदिरानगर, कैलासनगर, Nashik या ठिकाणी दिनांक 30 मे 2025ला भव्य स्वरूपात उद्घाटन करण्यात आलं. प्रथम पूजा करून प्रमुख अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलन केलं. अतिथींनी संचालकांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. Flying Start Pre Primary English Medium स्कूलमध्ये play group, nursery, junior KG, senior KG यापर्यंतचे वर्ग करण्यात आले असून तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक आहेत. लहान मुलामुलींना उत्तम खेळणी उपलब्ध करून दिली असून सर्व सण उत्सव शालेय नियमानुसार विद्यार्थ्यांच्या अभ्यास आणि कलागुणांना वाव मिळावा म्हणून साजरे करणार आणि लवकरच स्कूलचे वर्ग वाढवून मोठ्या स्वरूपात रूपांतर करणार असल्याचं यावेळी संचालक प्रदीप मेनन, रवी नायर, राजन नायर, विनू मेनन, राज मेनन यांनी सांगितलं.
And today is a very auspicious day for us. Today we had a Ganapati Homam here, and we are all here for the inauguration of our new venture. I, along with my other representatives and partners of this venture, hereby thank all of you to be present here in large numbers. Our intention to start this school is to equate our level of education with the other members of the society present here and at a very affordable and very reasonable fees.
आज के इस शुभ अवसर पर Flying Start जो नर्सरी किंडरगार्टन जैसे शुरू हुआ है, इसको हमारी सबकी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं. May this school flourish like anything, and we give our all best wishes to the staff, to the management, and we can see that in the coming years the school will be one of the renowned school of Nashik. Our all best wishes to them. Thank you so much.
ये जो अवसर है, ये जो स्कूल, जो pre primary school Flying Start start हुआ है, हम सबका शुभकामनाएं और हम सबका अभिनंदन इन पूरे मैनेजमेंट कमेटी के साथ है. और हम होप करते हैं कि आगे जो ईयर्स में ये बहुत ही बड़ा, एक बड़ा एजुकेशन इंस्टीट्यूशन हो और बच्चे इससे बहुत ज़्यादा एडवांटेज ले सके. तो हम सबकी शुभकामनाएं मैनेजमेंट कमेटी, ओनर्स, को ओनर्स और सारे छोटे छोटे बच्चों के साथ भी है जो आगे इस अवसर में आने वाले हैं. और इस स्कूल का Flying Start जो है वो फ्लाइंग नाम के जैसे ही बच्चे भी फ्लाई करें. Thank you very.
Flying Start Pre Primary School ही नवीन शाळा जे उद्घाटन झालं, त्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. ही शाळा South Indian Educational Welfare Association या संस्थेमार्फत मॅनेज केली जाणार आहे. आणि या मला सांगायला अभिमान वाटतो की या शाळेचे जे संस्थापक आहे, त्याच्यामध्ये माझा एक मित्रसुद्धा आहे, श्री राज मेनन, आणि त्यांचे काही सहकारी. आणि या शाळेसाठी मी आणि माझ्या कुटुंबियांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सेंडगे बोलतो आहे. आज माझे मित्र राज मेनन यांचं फार फार दिवसांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्याची फार इच्छा होती, फार दिवसापासून तो प्रयत्न करत होता एक स्कूल हे करावं म्हणून. आज त्याची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच्या शाळेला आणि त्याच्या यशासाठी अभिनंदन आणि त्याला त्याच्या शाळेसाठी या पुढच्या पूर्ण कार्यक्रमासाठी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून शुभेच्छा.
उद्घाटनाप्रसंगी Nashik शहरातील उद्योजक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींनी हजेरी लावली होती. त्याचबरोबर Nashik Indiranagar या ठिकाणच्या पालकांना आपल्या मुलांसाठी प्रवेश घेण्यासाठी 9175031220 आणि 9921412526 या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, इंदिरानगर, Nashik.